प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कृषी उत्पन्न बाजार समिती अंदरसूल येथे मका, सोयाबीन तसेच भुसार धान्य लिलावास आजपासून सुरुवात झाली असून यावेळी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार, उपसभापती संध्या पगारे, सचिव के आर व्यापारे यांच्या प्रमुख उपस्थितीत या धान्य लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बाजार समिती संचालकसह शेतकरी उपस्थित होते.
आज अंदरसूल येथे अ, मका आणि अ, सोयाबीन आणि भुसार मालाचा शुभारंभ होत आहे. अ, शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा आणि शेतकऱ्यांना सांगण्यात येते की माल हा अ, मार्केटमध्येच आणावा आणि अ, कोणाच्याही मोहाला बळी पडून माल हा अतिरिक्त विकू नये आणि तुम्हाला मालाचं पेमेंट हे अ, रोख पेमेंट मिळालं. अ, काही अडीअडचणी असतील, अ, तु- तुमचा म- म्हणजे रोख पेमेंट जर कोणी दिला नाही तुम्हाला तर अ, मार्केटचे सगळं अ, संचालक लोक आणि कर्मचारी लोक.
आज
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
रूम घ्या आपला.
थोडासा.
येस.
आज
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ते विसरून जाते ना अशाने.
नाही विसरणार. येतो रूम खाली कर, प्लेनमध्ये घ्यायचं.
आज अंदरसूल या ठिकाणी मकाचं आणि सोयाबीनचं उपकेंद्र सुरू झालं आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे आणि मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये असा भाव मिळाला. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण अंदरसूल उपकेंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा ही विनंती.